नमो नमः. मी ॲस्ट्रो गायत्री जोशी. स्वागत आहे आपलं मासिक राशीफलामध्ये. आज आपण पाहूया कर्क राशीच्या लोकांसाठी फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये काय चालू राहणार आहे. ग्रहगोचरानुसार या महिन्यात चंद्रावर शनी आणि राहूचा प्रभाव जाणवेल, त्यामुळे भावनिक चढउतार दिसते आहे. मनाची अस्वस्थता आणि निर्णय घेण्याच्या प्रक्रियेत गोंधळ होण्याची शक्यता आहे. प्रत्येक गोष्ट शांत मनाने समजून घ्या. करिअर किंवा जॉब करत असाल तर नोकरीत बदल, ट्रान्सफर किंवा नवीन जबाबदारी येण्याची शक्यता आहे. वरिष्ठांशी संवाद नीट ठेवा आणि काम व्यवस्थित पूर्ण करा. काही ठिकाणी ताण जाणवेल, पण संयम ठेवल्यास यश नक्की मिळेल. बिझनेस करत असाल तर घरगुती व्यवसाय, अन्न, दूध, पाणी किंवा महिलांशी संबंधित व्यवसाय यशस्वी राहण्याचे योग आहेत. पैशांचे व्यवहार नीट करा, गैरसमज टाळायचा आहे. स्टुडंट असाल तर भावनिक अस्वस्थतेमुळे अभ्यासावर लक्ष कमी राहील, त्यामुळे वेळेवरती विश्रांती घ्या आणि पुन्हा सुरुवात करा. स्पर्धा परीक्षेसाठी हा महिना थोडा ताण देणार आहे. खर्च जास्त होईल, विशेषतः घरगुती कारणांसाठी कर्ज घेण्यासाठी विचार येऊ शकतो, त्यापासून सावध राहा. पचनाच्या समस्या, ऍसिडिटी, झोपेचा त्रास येऊ शकतो. शरीराला पुरेशी विश्रांती गरजेची. आता जाणून घेऊया उपाय. सोमवारी शिवलिंगावरती दूध अर्पण करा, चंद्रमंत्र जप करा, रात्री उशिरा जेवण टाळा, आईचा आशीर्वाद नक्की घ्या आणि पाणी पुरेसं पिया. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्याला आपली राशी माहिती नसेल तर कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव, date of birth, time of birth, place of birth, जन्मवेळ, जन्म ठिकाण, जन्मस्थळ टाकू शकता. आम्ही फ्रीमध्ये तुम्हाला तुमची राशी कळवू. श्री स्वामी समर्थ.